सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दलची माहिती आपण घेत आहोत. आणि क्रमांक 243च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत. अर्थातच महाराष्ट्रातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधव प्रामुख्यानं हापूस आणि केशर या आंबा प्रजातींना या ठिकाणी लागवडीसाठी निवडतात आणि खरोखरच या ठिकाणी हापूसचा असणारा दर्जेदारपणा असेल, त्याचबरोबर केशर सर्व वातावरणामध्ये या ठिकाणी आदर्श अशी या जातीची वाढ होते आणि म्हणूनच केशर आणि हापूस या दोन्ही जाती या ठिकाणी प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लागवड केल्या जातात. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, 4 वर्ष वयाचं असणारं हे झाड आहे आणि या झाडाचं आपण दुसरं हार्वेस्टिंग या ठिकाणी आपण करतो आहे. पहिल्या तोड्यामध्ये याच झाडापासून आपल्याला साधारणपणे एक 25 दर्जेदार फळं मिळाली होती आणि आता आपण दुसऱ्या या ठिकाणी तोड्यामध्ये प्रामुख्यानं आता या ठिकाणी आपण शेवटचं हार्वेस्टिंग या झाडाचं आपण करतो आहे. हे हार्वेस्टिंग करत असताना मी नक्की सांगेन की आपण स्क्रीनवरती पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल, जवळजवळ 400 ग्रॅम वजनापर्यंतचा दिसणारा हा केशर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहतो आहे. आपण या केशर जातीची जर आपण आपल्या बागेमध्ये जर लागवड केली तर इतर सर्व जातींच्या तुलनेमध्ये या ठिकाणी केशरच्या झाडाची होणारी वाढ, त्याला होणारी फळधारणा या बाबतीमध्ये केशर हा खरोखर खूप आदर्श असतो आणि म्हणूनच या ठिकाणी जर चांगल्या दर्जाचं जर हार्वेस्टिंग आपल्याला जर करायचं असेल तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या बागेमध्ये केशर ही प्रजात लावायला हरकत नाही. केशरच्या बाबतीमध्ये मी अनेक इंटरेस्टिंग गोष्टी या ठिकाणी आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही शेअर करायचा प्रयत्न करतोय. आपण स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी 4 वर्ष वयाचं झाड आहे. म्हणजे या झाडाच्या बाबतीमध्ये इंटरेस्टिंग बाब अशी असते की ज्यावेळी या झाडाचं वय लहान असतं त्यावेळी या झाडाला येणारी फळं आकारानं काय असतात की मोठी असतात आणि या ठिकाणी जसं जसं झाडाचं वय जास्त होत जातं त्यावेळी या झाडाच्या होणाऱ्या फळाचा जो आकार असतो तो हळूहळू थोडासा लहान होत असतो. याचबरोबर आपण आता स्क्रीनवरती आपण जो आपण आंबा पाहत आहात हा या ठिकाणी केशरमध्ये आणि प्रामुख्याने आपल्या कोकणामध्ये येणारा हा केशर आहे. त्यामुळे या ठिकाणी इथं असणारं अतिउष्ण वातावरण या ठिकाणी आपण या फळांचं केलेलं योग्य व्यवस्थापन असेल, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं केलेलं खतांचं व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर आपण या ठिकाणी त्याला केलेलं पाण्याचं अचूक व्यवस्थापन असेल, आपण स्क्रीनवरती पाहू शकता, या सर्व फळांना या ठिकाणी प्रोटेक्शन बॅग्स आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि ह्या सर्व गोष्टींच्यामुळे या ठिकाणी आपण एक दर्जेदार असा आंबा या ठिकाणी आपण तयार करू शकलो. आपण स्क्रीनवरती पाहता आहात, 4 वर्ष वयाचं जरी झाड असलं तरीसुद्धा या ठिकाणी त्याला झाडाच्या आतील बाजूस आणि झाडाच्या बाहेरील बाजूस, म्हणजे नॉर्मली आपण ही गोष्ट अनुभवतो की झाडाला बाहेरच्या बाजूला फळधारणा होते, मात्र आतमध्ये फळधारणा या ठिकाणी झालेली पाहावयास मिळत नाही. त्या स्थितीमध्ये मी नक्की सांगेन की जर आपण छाटणी आणि विरळणीचं अचूक व्यवस्थापन जर आपण केलं तर नक्कीच जितकी फळं आतमध्ये लागतात तितकीच दर्जेदार फळं या ठिकाणी झाडाच्या आतील भागात सुद्धा नक्कीच लागू शकतात. केशर ही तसं पाहिलं तर मूळची गुजरात राज्यातील असणारी ही प्रजात आहे. मात्र असं जरी असलं तरी तिच्या असणाऱ्या अवीट गोडीमुळं आणि त्याच्या आतमध्ये असणारा जो डार्क केशरी रंगाचा गर आहे, या नावावरून या ठिकाणी या केशरला या ठिकाणी केसर हे नाव पडलं. नक्कीच गोडीला आदर्श असणारा, आकारालाही या ठिकाणी तसा हापूसच्या तुलनेमध्ये या ठिकाणी जरा थोडासा एक्सल साईज या ठिकाणी नक्की येतो. सामान्यपणे हापूसची जर मोठ्या आकाराची जर कैरी असेल तर 260 ते 280 ग्रॅमपर्यंत या ठिकाणी त्याचं वजन भरू शकतं. मात्र मी नक्कीच या ठिकाणी आवर्जून सांगेन की आपण स्क्रीनवरती आपण जे आंबे आपण पाहतो आहोत त्या प्रत्येक आंब्याचं वजन साधारणपणे 325 ते 350 ग्रॅमपर्यंत नक्कीच या ठिकाणी भरू शकतं. तर अतिशय उत्पन्नाला चांगला, चवीला गोड आणि बाजारामध्ये ज्याला खरोखर एक चांगल्या दर्जाचं मार्केट उपलब्ध आहे अशी ही केशर प्रजात आहे. तर या ब्लॉगच्या निमित्तानं मी नक्की नक्की या ठिकाणी मी सांगेन की अशी एक चांगली प्रजात आपण आपल्या बागेमध्ये जर आपण लावली तर नक्कीच आपल्याला भरघोस उत्पन्न या ठिकाणी देऊ शकते. साधारणपणे सघन आणि अतिसघन लागवडीमध्ये आपण ज्या आंबा जातींची लागवड करतो, म्हणजे मी नेहमी सांगतो की काही सीमांत शेतकरी बांधव ज्यांच्याकडं तुलनेनं असणारं क्षेत्र कमी आहे, तर अशा लोकांनी जवळजवळ झाडं लावलीत तर या झाडांपासून नक्कीच उत्पादन आपल्याला घेता येऊ शकतं. आणि ह्या अतिसघन लागवडीमध्ये जर आपण केशरला प्राधान्य दिलं तर नक्कीच खूप दर्जेदार असं या ठिकाणी आपण उत्पादन घेऊ शकतो. या ब्लॉगच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मी नक्की सांगेन की आंबा शेती ही खरं तर एक शाश्वत अशी शेती आहे. आपण सुरुवातीच्या पहिल्या 1-2 वर्षामध्ये जर आपण अचूक व्यवस्थापन केलं आणि जर योग्य काळजी घेतली तर या झाडापासून मिळणारं जे उत्पादन आहे ते नक्कीच खूप फायदेशीर असं ठरू शकतं.
साधारणपणे मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं पहिल्या तोड्याला जवळजवळ आपण 25 कैऱ्या या ठिकाणी याच्या तोडल्या होत्या आणि आता दुसरा तोडा आपण करतोय. तर आपल्या बागेचे केअरटेकर सन्माननीय संतोषजी पुजारी आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली ही बाग गेल्या 5 वर्षापासून आपण या ठिकाणी करतोय ते माझे ज्येष्ठ बंधू सन्माननीय भैया, दोघांनी अतिशय चांगली या बागेची काळजी घेतली आणि चालू वर्षी अतिशय चांगला असा हार्वेस्टिंग या ठिकाणी आपण करतो आहे. ॲटलिस्ट आता याचा काउंट केला नाही एक्झॅक्टली, पण साधारणपणे या झाडाचे जवळजवळ 60 ते 65 आंबे या ठिकाणी आपण आत्ता प्रत्यक्ष आपण काढले आणि इतकं चांगलं जर उत्पादन येत असेल तर नक्कीच आपण ही प्रजात आपण लावायला पाहिजे. ही प्रजात लावत असताना आपण नेहमी मी सांगितलं की जर आपल्याकडं तुलनेनं क्षेत्र जर आपल्याकडे जास्त असेल तर अशा वेळी आपण केशरची जर लागवड आपण जर करणार असू तर या ठिकाणी आपण थोडंसं अतिसघन लागवड न करता आपल्याकडे क्षेत्र भरपूर आहे या उद्देशानं आपण थोडीशी 15 बाय 10ची 15 बाय 8ची लागवड जर आपण केली तर नक्कीच खूप फायद्याची ठरेल. मात्र ज्या सीमांत शेतकरी बांधवांच्याकडं या ठिकाणी जमीन कमी आहे अशा लोकांनी पुढील 35 ते 40 वर्षामध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं, आर्थिक फायदा मिळवायचा या उद्देशानं जर आपण अगदी जवळजवळ जरी केशरची लागवड केली तरीसुद्धा या ठिकाणी चांगलं उत्पन्न होत असतं. या झाडाची आपण हार्वेस्टिंग आपण करतो आहे. हे हार्वेस्टिंग करत असताना मी नक्की सांगेन की दर्जेदार फळं तर आपल्याला नक्कीच मिळणार आहेत. आज मितीला जर केशरचा जर बाजारभाव बघितला तर ही लागवड करणं आपल्याला खूप फायदेशीर का ठरतं हे आपल्याला नक्की समजून येईल की आज 14 एप्रिल आहे. आज जर केशरचा बाजारभाव पाहिला तर एका किलोसाठी साधारणपणे 180 ते 200 रुपयेपर्यंतचा भावसुद्धा या ठिकाणी पिकलेल्या केशरला या ठिकाणी मिळतो आहे. सामान्यपणे 350-400 ग्रॅमची जर कैरी जर असेल तर ॲटलिस्ट साधारणपणे फार फार तर 3 कैऱ्या एका किलो वजनामध्ये बसतात. आणि जर 3 कैऱ्यांचं पासून जर आपल्याला जर अगदी मी म्हणतो अगदी कमी म्हटलं जरी 160 ते 200 जर याच्यामध्ये जरी आपल्याला दर मिळाला तरीसुद्धा या ठिकाणी हे झाड आपल्याला खूप फायदेशीर असं उत्पादन आपण देऊ शकतं. तर या ब्लॉगच्या निमित्तानं मी सर्व शेतकरी बांधवांना नक्की सांगेन की आपण या केशरची लागवड आपण नक्की करा. आपण स्क्रीनवरती आपण पाहतो आहोत आपल्याच बागेमध्ये या ठिकाणी आज हार्वेस्टिंग करत असताना या प्रोटेक्शन बॅग्समध्ये हा स्क्रीनवरती दिसणारा हा अतिशय आकर्षक रंग असणारा हा केशर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. नॉर्मली असं म्हटलं जातं की केशर चवीला खूप गोड आहे.
आणि त्या तुलनेमध्ये केशरला आकर्षक रंग येत नाही आहे. तर मी नक्कीच या व्लॉगच्या निमित्तानं सांगेन, समोर आपल्या स्क्रीनवर जी कैरी या ठिकाणी पिकलेला आंबा जो दिसतो आहे हा साधारणपणे ॲटलिस्ट 325 350 ग्रॅमचा आहे. आणि आपण काळजीपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या फळाला या फ्रूट प्रोटेक्शन बॅगमुळे आलेला आकर्षक रंग नक्कीच ग्राहकांच्या पसंतीला उतरू शकतो. तर अशा एका चांगल्या आंब्याची लागवड आपणही आपल्या बागेमध्ये नक्की करा. मी आशा करतो आपणा सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्लॉग आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.